सोलापूर शहरातील हरिभाई देवकरण प्रशालेच्या मागे असलेल्या अपूर्ण वसतिगृहाचा धक्कादायक वापर समोर आला आहे. सरकारी निधी अभावी हे वसतिगृह 16 वर्षांपासून पडीक आहे. आता हे वसतिगृह दारू, जुगार आणि अश्लील कृत्यांचा अड्डा बनलं आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कंडोमची पाकिटं आणि दारूच्या बाटल्यांचा खच पाहायला मिळत आहे. हे दृश्य पाहून कोणालाही किळस येईल. 2011 साली ITIच्या 50 विद्यार्थ्यांसाठी हे वसतिगृह बांधण्यास सुरुवात झाली. तब्बल 50 लाख रुपये खर्च करूनही हे काम अपूर्णच राहिलं. परिणामी मागील 16 वर्षांपासून ही इमारत निर्जन अवस्थेत आहे. या रिकाम्या इमारतीचा वापर आता दारू पिणारे, जुगार खेळणारे आणि लैंगिक कृत्यांसाठी करणाऱ्यांकडून सर्रास केला जात आहे. राजनीतीची टीम या बातमीसाठी या वसतिगृहात पाहणीसाठी गेली असता जमिनीवर मोठ्या प्रमाणात कंडोमची पाकिटं आणि दारूच्या बाटल्यांचा खच आढळला. काही खोल्यांमध्ये कपडे अस्ताव्यस्त पडलेले होते, तर काही ठिकाणी वापरलेले आणि न वापरलेले कंडोम पडलेले दिसले. दारूच्या रिकाम्या बाटल्या, सिगारेटचे तुकडे आणि गुटख्याचे पुडे मोठ्या प्रमाणावर सापडले. 16 वर्षांपासून हे वसतिगृह आजही पडीक का आहे? या वसतिगृहाचा वापर अनैतिक कृत्यांसाठी होत असेल तर त्याला जबाबदार कोण, असा सवाल उपस्थित होत आहे.